उदयोस्तु श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती महा सरस्वती राज माते की जय जय लंबे माते की जय मा नमस्कार सर्वांना श्री स्वामी समर्थ तुम्हाला सर्वांचं आपल्या चॅनल मध्ये खूप खूप मनापासून स्वागत नवरात्रीच्या चार प्रमुख अंग आहे त्याच्यामध्ये सगळ्यात आधी येतं ती घटस्थापना घटस्थापण्या नंतर येतं अखंड दिवा नंतर माला बंधन म्हणजे देवीला आपण ज्या काही माळा अर्पण करतो ते आणि चौथा आणि सगळ्यात महत्वाचा जो घटस्थापनेचा सा प्राण मानला जातो ते म्हणजे कन्यापूजन आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला कन्यापूजन कसं करावं या संदर्भातली माहिती आपण बघणार आहोत कृपया करून व्हिडिओ सगळा बघा सगळ्यात आधी कन्यापूजन तुम्ही घटस्थापना करणार असाल किंवा नसाल से साल, साल, तुम्ही कुठलीही सेवा करणार असाल किंवा नसाल तरीही तुम्ही कन्यापूजन करू शकता दुसरं तुम्ही भाड्याच्या घरात असाल तुम्ही स्वतःच्या घरात असाल तरीही तुम्ही बिनधास्त कन्यापूजन केलं केलं तरी चालतं बघा नवरात्रीचा प्राण मानला जातो कन्यापूजन ह्या दिवशी आपल्याला कन्याचे पूजन करायचं असतं आता कन्यापूजन का करावं बघा आणि कन्यांचंच पूजन का करावं जे स्त्रियांमध्ये देवी तत्व आहे त्याच्यापेक्षाही शंभर पट जास्त देवी तत्व हे कन्यांमध्ये असतं बऱ्याच वेळा अशा कमेंट्स येतात की ताई आम्ही सवाश्णी भोजन करू शकतो का किंवा कन्यांच्या ऐवजी आपण सवाशणींना जेव घालू शकतो का बघा ह्या नवरात्रीच्या कालावधीमध्ये अर्थात एक सवाशणी तुम्ही नक्कीच जेव घालू शकता पण त्याच्या पलीकडे सुद्धा तुम्हाला कन्या पूजन करणं महत्वाचं आहे आता एक कन्या घातली तरी चालते एक घाला पाच घाला तीन घाला सात घाला नऊ घाला काय असतं ना एक तर कन्यापूजन हे आपल्याला अष्टमीला करायचं असतं जे यंदा तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसला आलेलं आहे बघा कन्या पूजन हे अष्टमीलाच करायचं असतं अष्टमी हा इतका मोठा दिवस आहे जे ह्या नवरात्रीचा सगळ्यात मोठा दिवस कुठला असेल तर तो अष्टमीचा असतो पण काय होतं ना काही कारणांमुळे ताई आम्ही पंचमीला करू शकतो का आम्ही सप्तमीला करू शकतो का आम्ही अष्टमीला करू शकतो का बिंधास तुम्ही करू शकता तुम्ही नवरात्रीच्या कुठल्याही दिवशी तुम्ही कन्यापूजन करू शकता पण त्यातल्या त्यात अष्टमीला केलं तर खूप चांगलं बऱ्याच ठिकाणी असं असतं ना की प्रत्येक दिवशी एक एक कन्याला बोलवता आणि नऊ दिवस रोज एक कन्या या प्र, याप्रमाणे नऊ दिवस नऊ कन्यांचं पूजन केलं जातं तुमच्याकडे असं असेल तर करू शकता याच्या आधी सुद्धा तुमचं कन्यापूजन करून झालं असेल तरी काही अडचण नाही पण जर बाकी असेल तर नक्कीच तुम्ही अष्टमीला किंवा नसेल शक्य तर तुम्ही सप्तमीला षष्टीला केलं तरी हरकत नाही बघा कन्या पूजनाला सुरुवात आपल्या घरातल्या कन्येकडनं करायची माझ्या घरात ज्या काही पाच सात नऊ कन्या येणार आहेत तर त्याच्यात माझी सगळी कुळदेवी असणार आहे बघा जेव्हा आपण कन्यापूजन करत असतो ना कुठल्या ना कुठल्या रूपात लहान मुलींच्या स्वरूपात कुळदेवी येऊन आपल्या घरातलं अन्न ग्रहण करत असते म्हणून बऱ्याच ठिकाणी असं बघितलं जातं की जे कोणी आता एखादी गरीब बिचारी मुलगी आली तर मग तिला मानपान वेगळा दिला जातो आणि बाकीच्यांना एकदम कोणीतरी मोठे असेल तर त्यांना वेगळा दिला जातो लक्षात घ्या इथे छोटं मोठं काही नाहीये जी कुमारी आली ती तुमची कुळदेवी आलेली आहे आणि माझ्या घरात माझी आई आलेली आहे माझी कुळदेवी आले आलेली आहे ह्याच प्रमाणे आपल्याला देवीचा सत्कार करायचा आहे मानपान करायचं आहे आणि तिची सेवा करायची आहे आता सेवा करायची म्हणजे नेमकी काय करायचं अर्थात कन्यांचं पाद्यपूजन करायचं असतं म्हणजेच काय मुलींचे पाय धुवून त्यांची पूजा करायची असते तुम्ही त्यांना काही पण देऊ देऊ शकता मग तुम्ही दूध द्या बऱ्याच ठिकाणी वरण भात खिरीचा मुलींना जेवण दिल्या जातं तर काही ठिकाणी असं असतं की फक्त चण्याची भाजी चण्या चण्याची भाजी असते पुरी असते वरण भात असतो काही ठिकाणी ना चण्याची भाजी आणि पुरी याला खूप मान आहे आता तुमच्याकडे जर ती पद्धत असेल तर तुम्ही करू शकता नाही तर फक्त दूध आणि खरं तर दूध किंवा खीर दिली तर अति उत्तम कारण हो, ते आई भगवतीला प्रिय आहे आणि ज्यांना खीर करणं शक्य नाही होत तर मग त्यांनी छानपैकी दूध बनवावं त्याच्यामध्ये ड्रायफ्रुट्स वगैरे टाकावे कारण ते सुद्धा आई भगवतीला प्रिय आहे आणि तुम्हाला थोडस जर केशर असेल घरात तर ते टाकायचं छानपैकी दूध बनवायचं आणि मुलींना ते द्यायचं आता ताई आम्हाला मुली मिळत नाही काय होतं ना बऱ्याच वेळा ना बायका काय, काय करता एखादीच्या घरात जर कन्या पूजनाचा कार्यक्रम असला आणि इतक्या शॉर्टकट मारताना मी बऱ्याच वेळा पाहिलेले आहे अगदी जवळच्या बायकांचा की आता मैत्रिणीच्या घरी कन्या पूजन आहे तर मग तिकडेच जाऊन मानपान करायचं तुमच्या वास्तूमध्ये तुमच्या घरात कन्या आली पाहिजे तिची पूजा करणं हे तुमचं काम आहे इतकं पण शॉर्टकट करणं चुकीचं आहे मग असं असेल तर करूच नका दुसरं ताई आम्हाला आहे ना कन्याच मिळत नाही मग काय होतं ना, ना एखाद्या मंदिरात कन्यांचं म्हणजे कन्या पूजनाचा कार्यक्रम केला जातो मग तिकडे जाऊन बायका कन्या पूजन करता हरकत नाही कारण आपल्याकडे जर कन्याच मिळत नाही आहे मग मंदिरात जाऊन करणं याचं पावित्र्य वेगळं आहे पण दुसऱ्यांच्या घरी जाऊन आपली कन्या जीव घालणं किंवा तिचा मानपान करणं तर हे चुकीचं आहे तुमच्याकडे जर एक जरी कन्या आली आणि खरं सांगू का तुमच्या वास्तूमध्ये एक तरी कन्या आली पाहिजे भले उर्वरित आठ नऊ सात काय असतील तुम्ही त्या मंदिरात जाऊन त्या कन्याची पूजा केली तरी चालेल पण तुमच्या वास्तूमध्ये कारण तुमच्या घरात घटस्थापणं आहे तुम्ही एवढी जीव तोडून आपण सेवा करत असतो तर आपल्याकडे पण कन्या येणं आणि त्यांची पूजा करणं हे महत्वाचं आहे म्हणून मग यथाशक्ती आपल्याला कन्यांना भोजन द्यायचं असतं आणि यथाशक्ती दान करायचं असतं बघा आता कन्या पूजनाला तुम्हाला काय आवडतं हे महत्वाचं नाही मुलींना काय आवडतं आता मुली म्हटल्या तर मग थोडासा नट्टा पट्टा येतो मेकअप येतो ह्या गोष्टी तुम्ही त्यांना देऊ शकतात किंवा त्यांच्या उपयोगी पडणारी वस्तू तुम्ही त्यांना देऊ शकता त्याच्यामध्ये सगळ्यात आधी तर चुंदरी याचा मान आहे बघा कन्या पूजनाला नाही अशा छोट्या छोट्या ओढण्या मिळतात लाल कलरच्या तर याचा मान आहे नक्कीच प्रत्येकीला एक एक ओढणी तुम्हाला आणायची आहे गजरा गजरा खूप महत्वाचा गजरा आहे तर गजरा सुद्धा आपल्याला द्यायचा आहे त्याच्यामध्ये मेहंदीचा कोण आता मेहंदीचा कोण शृंगार आहे तुमची इच्छा असेल तर आवर्जून मेहंदीचा कोण द्या आणि वस्त्र वस्त्र काहीतरी द्यायचं असतं म्हणून रुमाल म्हणजे अगदी ह्या वस्तू जरी तुम्ही दिल्या किंवा तुम्ही गजरा दिला किंवा बा गुलाबाचं फुल दिलं गजरा दिला त्याच्याबरोबर जे काही तुम्हाला मी ओढणी सांगितलं आहे ती दिली आणि एखादा रुमाल हे दिलं बरेच काय आता चाप असता बेल्ट असता मुलींना जे आवडतं ते तुम्ही देऊ शकता तुम्हाला काय आवडतं ते महत्वाचं नाहीये मुलींसाठी काय महत्वाचं आहे ते बघ आपल्याला द्यायचं आहे बघा स्कंद पुराणामध्ये ना असं सांगितलं आहे की आपण जेव्हा एक ते दहा वर्षाच्या मुलींनाच बोलवायचं असतं कारण तुम्हाला माहिती आहे की आजकाल मासिक धर्म पण खूप लवकर येतो ना मुलींना म्हणून एक ते दहा वर्षाच्या आतल्याच मुलींना बोलवायचं असतं आता तुम्हाला सांगते स्कंद पुराणानुसार की कुठल्या वर्षाच्या मुलीला जर तुम्ही जेव घातलं तर तुम्हाला त्या त्याचं काय कर्मफळ मिळतं बघा एक वर्षाची कुमारिका जर तुम्ही जेव घातली किंवा जर एक वर्षाच्या कुमारिकाची जर तुम्ही पूजा केली तर तुम्हाला मोक्ष व भोग प्राप्ती होते दोन वर्षाची कुमारी ही तुम्हाला ऐश्वर प्रदान करते तीन वर्षाची कुमारी ही ही त्रिमूर्ती असते आणि तिची पूजा केल्याने धर्म अर्थ काम मोक्ष प्राप्त होतं चार वर्षाची ही कल्याणी असते जिच्यामुळे राज्य प्राप्ती होते पाच वर्षाची रोहिणी असते जिच्यामुळे विद्याप्राप्ती होते सहा वर्षाची ही षटकर्म सिद्धी देणारी असते सात वर्षाची ही चंडिका असते जिच्यामुळे तुम्हाला रा राज्यप्राप्ती होते आठ वर्षाची ही शांभवी असते जिच्यामुळे तुम्हाला संपत्ती प्राप्त होते नऊ वर्षाची ही पृथ्वीवरील राज्य करणारी असते म्हणजे जर तुम्ही नऊ वर्षाच्या मुलीला जर जेव घातलं तर आपल्याला पण तर ते सुख उपभोगायला मिळतं असं म्हणता दहा वर्षाच्या मुलीला जर ही दहा वर्षाची मुलगी ही सु ही सुभद्र असते आणि जर तुम्ही त्याची त्या मुलीची जर तुम्ही पूजा केली तर तुम्हाला सर्व सुख प्राप्त होतं बघा आता ह्या क्रमशः इतक्या वर्षाच्या मुली भेटतील असं नाही आहे काही काही अगदी पाच पाच किंवा सात सात चालेल पण तुम्ही त्या सगळ्या माझ्या कुळदेवी स्वरूप आलेल्या आहे आणि त्यांची पूजा करायची आहे आता माझी सुद्धा कन्या तयार होऊन बसलेली आहे मी तुम्हाला सांगते की कन्या पूजा नेमकी कसं करायचं तुमच्याकडे जेवढ्या कन्या आहे त्या कन्या कन्यांची तुम्ही या पद्धतीनेच पूजा करायची आहे आता आमच्याकडे एकच कन्या आहे तुम्हाला मी तिची आधी पूजा करून दाखवते सर्वप्रथम आपल्या ज्या कन्या येणार आहेत त्यांना हळद कुंकू अर्पण करायचं आहे लावून घ्यायचं आहे त्याच्यानंतर आपल्याला कन्यांचे पाय धुवायचे आहे तर तुमच्याकडे जेवढ्या कन्या येणार आहे प्रत्येक कन्याचे तुम्हाला ह्या पद्धतीने पाय धुवायचे आहे कन्याचे पाय धुतल्यावर त्यांचे पाय आपल्याच पदराने कोरडे करून घ्या किंवा एखाद स्वच्छ वस्त्र असेल तर त्यांनी कोरडे करून घेतले तरी चालेल नंतर त्यांच्या पायावर आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे बरेच लोक असे करतात की फक्त एक टिंब म्हणजे हळदी कुंकवाचा आपल्याला फक्त असं एक, -एक डॉट लावता पण तुम्ही स्वस्तिकच काढा तर आपण इथे आता कन्यांच्या पायांवर स्वस्तिक काढून घेत आहोत तर बघा इथे मी दोन्ही पायांवर स्वस्तिक काढून घेतलं आहे आता आपल्याला स्वस्तिक काढून घेतल्यावर आता बघा कन्यांना भेट वस्तू काही द्यायची असते आपल्याला बऱ्या सुरुवातीला जेव्हा तुमची कन्या तुमच्याकडे येईल कन्यापूजनाच्या दिवशी त्याच्या आधी आपल्याला त्यांना जे काही खाय तुम्ही खायला देणार आहे त्याच्या आधी त्यांची पूजा करायची असते बऱ्याचशे गाणी असं असतं की आधी त्यांना खायला देतात नंतर त्यांची पूजा करता पण मी तुम्हाला सांगेन की आधी पूजा करा आता तुम्हाला मी वस्तू दाखवल्या त्याच्यातली एक आहे ही लाल ओढणी ज्याला काही ठिकाणी चुनरी सुद्धा म्हणता तर आपल्याला ही आधी कन्यांच्या डोक्यावर ठेवायची आहे आणि हे सगळं म्हणताना आपल्याला आपल्या कुळदेवीचं स्मरण करायचं आहे ओम आणि क्लिम क्लिंग चामुंडा विचय ह्या मंत्राचा जप करायचा आहे कारण ह्या ज्या नऊ कुमारिका आहे किंवा सात कुमारिका आहे तर ह्या सुद्धा याच्यातल्या नऊ कुमारिकांपैकी एकतरी कुमारिका आपली कुळदेवी स्वरूप येतच असते आणि आपल्या घरातून अन्नग्रहण करतच असते तुमचं जर देवाच्या कृपेने चांगलं असेल तर आपल्या घरातली कुमारिका आहे किंवा तुमच्याकडे जी कोणी कुमारिका येत असेल तिला एकतरी ड्रेस द्यावा जर तुमची इच्छा असेल तर नसेल तर कुठली पण एखादी वस्तू दिली तरी हरकत नाही आता मी कन्यांच्या ओटीमध्ये ड्रेस ठेवते आहे ड्रेस ठेवल्यावर हा गजरा कन्नेला द्यावा मग त्यांनी त्यांच्या ते, डोक्याला लावलं तरी चालेल किंवा असा ठेवला तरी चालेल त्याच्यानंतर ज्या गोष्टी त्यांना आवडतात त्याच्यामध्ये येतो मेहंदीचा कोण मेहंदीचा कोण आवर्जून द्यावा त्याच्याबरोबर बेल्ट आता मुली म्हटल्यावर बेल्ट आणि चाप या सगळ्या गोष्टी आल्याच तर हा बेल्ट आणि चाप टिकल्याचं पाकीट हार आणि आता बघा आपण असं असतं की प्रत्येक वेळेस ड्रेस घेऊ शकतो असं अजिबात नाही आहे तर तुम्ही कन्ने स्वरूप जेव्हा तुम्ही तिला चुनरी देता त्याच्याबरोबर तुम्ही एखादा रुमाल तरी आवर्जून द्यावा म्हणजे रुमालाच्या खाली ह्या सगळ्या वस्तू ठेवल्या तरीच चालेल आता मी तिला आधी कपडे दिले म्हणून मी आधी कपडे ठेवले तुम्ही रुमाल देऊन त्याच्यावर ह्या सगळ्या वस्तू तु तुम्हाला ठेवायच्या आहेत हे झाल्यावर आपल्याला कन्येला एक भेट वस्तू म्हणून कन्वेला आपल्याला नारळ द्या द्यायचा आहे आता नऊ कन्न्याला नारळ जर तुमची इच्छा असेल तर तुम्ही द्या नाही शक्य आहोत तर एक कन्डेला द्या आता सगळ्यात महत्वाचं ती माझ्याच कन्डेला दिली तर चालेल का हो तुमच्या घरातलीच कन्या असेल तिला दिली तरी चालेल किंवा दुसरी एखादी कन्या असेल तिला दिली तरी चालेल तर एक नारळ आपल्याला कन्डेला द्यायचा आहे तर हे नारळ ज्याचा शेंडा देवीकडे आला पाहिजे म्हणजे आपली जी कुमारिका आहे तिच्याकडे आला पाहिजे आणि फुल या पद्धतीने आपल्याला द्यायचं आहे त्या नारळाला सुद्धा आपल्याला हळद कुंकू लावायचा आहे आणि आपल्याला प्रत्येक कुमारिकेच आपल्याला पाया पडायचं आहे आणि पाया पडताना आपलं मस्त हे त्यांच्या पायावर पडलंच पाहिजे नाहीतर काही लोक फक्त हो फक्त हाताचा स्पर्श करता या पद्धतीने तर हे चुकीचं आहे आपलं जे डोकं आहे हे कन्यांच्या पायावर आलंच पाहिजे ठीक आहे तर तुम्ही बघितलं याच पद्धतीने आपल्याला कन्यांचं पूजन करायचं आहे कन्या पूजन करत करत असताना ही कन्या माझी देवी आहे आणि बघा कन्यापूजन अष्टमीला तुम्ही दिवसभरातही करू शकता संध्याकाळी केलं तरी चालतं किंवा सकाळी गेलं तरी चालतं आता अष्टमीला नाही शक्य झालं तर तुम्हाला जे काही सप्तमी वगैरे आहे जर तुम्ही जे काही ठरवलं असेल की नाही ताई मला सप्तमी किंवा षष्टीला करायचं कारण बऱ्याच वेळा ना आम्हाला गावाला जायचं आहे अर्थात दसऱ्याला आपण आपल्या मूळ गावी जातो मग तुम्ही अगदी पंचमीला वगैरे जरी केलं आणि कन्यापूजन हे संध्याकाळी केलं तरी चालतं दिवसभरात असं काळी केलं तरी चालतं तुम्हाला जसं जमेल तसं तुम्ही करू शकता पण मी तुम्हाला काय सांगितलं शॉर्टकट मारू नका मैत्रिणीच्या घरी जाऊन आपल्याला कन्या पूजन करायचं नाही आहे तुमच्या घरात करायचं आहे आणि सुरुवात तुमच्या घरातल्या करा आता अर्थात मासिक धर्म आला म्हणजे सुरू झालं असेल तर तिची तर आपल्याला पूजा नाही करता येणार ना। पण नंतर तरी करा हे सगळं करून झाल्यावर पण तिची करा आणि जर असेल तर अर्थात आपल्या घरातली जी लक्ष्मी आहे चालती फिरती लक्ष्मी आहे तिची नक्कीच पूजा करा आणि तिचं दर्शन वगैरे घ्या जस मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलं ठीक आहे आजच्यासाठी फक्त इतकंच झालेली सेवा माता रेणुकेच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा भेटूया परत अशा सेकन व्हिडिओसोबत से तोपर्यंत श्री स्वामी समर्थ